नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. आता माहिती आहे तुम्हाला पण आता लवकर शाळा सुरू होतील आणि शाळा सुरू झाल्या की मुलांचं असतं की कधी कधी टिफिनला हे द्या ते द्या. आम्ही लहान असतानाही असंच व्हायचं. त्यावेळेस कधी कधी काय व्हायचं माहिती आहे का, असं काय काय मैत्रिणी आहेत ना डब्याला कधी पावभाजी आणायच्या, कधी काय काय आणायच्या बनवून. मग हीच लहानपणीची आठवण घेऊन आज तुमच्यासाठी स्पेशल दाबेलीची रेसिपी घेऊन आली आहे, जी की आपण घरी एकदम सोप्या साध्या पद्धतीने बनवू शकतो आणि अगदी कमी खर्चामध्ये. ज्यावेळेस आपण पावभाजी करतो आणि राहिलेले पाव शिल्लक असतात त्यावेळेस ह्या पावांचा आपण असं काही बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी तव्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी लाल मिरची पावडर, धने पावडर आणि दाबेली मसाला टाकलेला आहे. आता दाबेली मसाला तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये सहज अवेलेबल होईल. तर दाबेली मसाला हे टाकून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकले आहेत. आता तुम्ही हे बटाटे स्मॅश करून देखील टाकू शकता, नाहीतर ह्याच्यामध्ये असे परतत परतत देखील फोडू शकता. आता मी हे चांगले असे फोडून घेतले की स्मॅशरच्या साहाय्याने ह्याच्यामध्येच मी स्मॅश करून घेतलेले आहे, जेणेकरून मसाला एकदम छान लागतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. तर बघू शकता दाबेलीसाठी जी भाजी बनवायची होती ती भाजी तर आपण एकदम सोप्या पद्धतीने तयार केली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून छान मिक्स करून घेतलं. आता ही भाजी काय करायची आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे छोट्याशा. आता ह्याच्यासाठी कलर येण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये फूड कलर पण यूज करू शकता, पण मुलांना वगैरे डब्यावर द्यायची असेल किंवा आपल्याला खायची असेल तर हेल्दी खाल्लेलं काही वाईट नाही आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये फूड कलर टाकलेला नाही. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे आणि ह्याच्यामध्ये बारीक शेव टाकून घेतलेली आहे. नंतर पाव छान मधून कट करायचा. त्याच्यामध्ये जी आपण चिंचेची चटणी केलेली होती ती चिंचेची चटणी मी इथे लावून घेतलेली आहे. फ्रीजला जास्त दिवस स्टोअर केल्यामुळे अशी जेली टाईप ही चटणी तयार होते. नंतर हा जो मसाला बनवला होता हा मसाला मी ह्याच्यामध्ये लावून घेतलेला आहे. शेंगदाणे टाकले आणि पाव बंद करून ह्याला कडेने चिंचेची चटणी लावून शेव लावून घ्यायची आहे मस्त.
तर अशा पद्धतीने शेव वगैरे लावल्यानंतर तव्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे आणि त्याच्यावर हा पाव छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत आणि खायला देखील अप्रतिम लागते आणि काही 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला गरमागरम दाबेली खायला या.